नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Vrushali Honrao तुम्हा सर्वांचं Vrushali Honrao SCF या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, आपली बूस्टर PYQ बूस्टरची सिरीज आहे, एक प्रश्न पण तो टॉपिक पाडून टाकायचा, हो की नाही? आणि तुम्ही खूप छान रिस्पॉन्स पण करता या सिरीजला. फक्त माझी एक खंत आहे, जेवढं बघता ना तेवढं एकदा चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवा, ओके, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. जसे बघा, तुमची एक छोटीशी कृती आम्हा शिक्षकांना मोटिवेट करते की नाही, हा हमें कोई सुन रहा है तो हमें बोलना चाहिए, हमें सिखाना चाहिए. ओके, सो प्लीज <clears throat> माझ्यासाठी थोडीशी कृती करा. अर्थात तुम्हाला जर का माझं शिकवणं आवडत असेल, माझ्याशी कनेक्ट राहायला आवडत असेल तर then please go ahead and do it. Okay, so दहावा <clears throat> आजचा सिरीजचा दहावा प्रश्न आहे, म्हणजे आयडियली हा दहावा टॉपिक आहे, तो आपण कव्हर करणार आहोत. आता गट क मुख्यचा पेपर झाला होता है ना, तर त्या पेपरमधला एक प्रश्न आला होता. <clears throat> मुख्य परीक्षेत जनरली असेच प्रश्न असतात, पण किती कसं फसवलंय. प्रश्न सोपा आहे पण एवढा लांब लचक दिलेला आहे प्रश्न की तिथे आपण फसू शकतो. तो प्रश्न आज मी तुमच्याबरोबर डिस्कस करणार आहे. चला, तयार आहात? सुरू करते. बघा प्रश्न काय म्हणले बघा. पहिलं, खालीलपैकी योग्य कथने ओळखा. प्रश्न क्लिअर आहे. कोणतीही व्यक्ती ती भारतीय नागरिक 35 वर्ष पूर्ण वयाची असल्याखेरीज, म्हणजे असल्याशिवाय राज्यपाल म्हणून नियुक्त होण्यास पात्र असणार नाही. म्हणजे काय, निगेटिव्ह मध्ये वाक्य दिलेलं आहे, नकारार्थी आहे, आपल्याला होकारार्थी करायचं आहे. जी व्यक्ती भारतीय नागरिक आहे आणि जिने वयाची 35 वर्ष पूर्ण केलेली आहे ती व्यक्ती राज्यपाल पदासाठी पात्र असते, असा या पहिल्या विधानाचा अर्थ आहे. क्लिअर? जे विधान बरोबर आहे. दुसरं बघा, राज्यपाल <clears throat> संसदेच्या दोहोंपैकी कोणत्याही सभागृहाचा किंवा पहिल्या अनुसूचीत विनिर्दिष्ट केलेल्या कोणत्याही राज्याच्या विधानमंडळाच्या सभागृहाचा सदस्य असणार नाही. हो, तो संसद सदस्यही असणार नाही आणि तो राज्य विधिमंडळाचाही सदस्य असणार नाही. त्यामुळे दुसरंही विधान बरोबर आहे. ठीक आहे, तिसरं बघूया. जेव्हा एकाच व्यक्तीस दोन किंवा अधिक राज्यांचा राज्यपाल म्हणून नियुक्त केला असेल त्या बाबतीत राज्यपालास द्यावयाच्या वित्तलब्धी आणि भत्ते, ओके, म्हणजे पगार, पर्क्स अँड अलाउन्सेस यांचा खर्च संसद आदेशाद्वारे निर्धारित करेल अशा प्रमाणात राज्यांमध्ये विभागून दिला जाईल, असा प्रश्न आहे. ओके, आता विचारलंय योग्य. आता इथे मी तुम्हाला राज्यपालांशी संबंधित कन्फ्युजन करणारी 153 पासून ते 157 पर्यंतची सगळी कलमं डिस्कस करणार आहे. अर्थात क विधान लक्षात घ्या, इथे संसद नाही, इथे उत्तर पाहिजे प्रेसिडेंट.
बरोबर आहे. प्रेसिडेंट आदेशाद्वारे त्या गोष्टी ठरत असतात. मग ही तरतूद कुठे दिलेली आहे? येस, प्रेसिडेंट आदेशाद्वारे ही दिलेली आहे कलम क्रमांक 158 मध्ये दिलेली तरतूद. क्लिअर? सो सगळी कलम बघूया, जी कन्फ्युजन असतात, मग असे प्रश्न आल्यावर त्याच्याशी कसे डील करायची हे तुम्हाला लक्षात येईल. ओके, चला पहिलं बघूया. पहिलंच आहे कलम क्रमांक 153. ठीक आहे, आता ह्याच्यात काय सांगितलेलं आहे तर एक व्यक्ती दोन अधिक राज्यांचा राज्यपाल म्हणून नियुक्त होऊ शकते. ओके, आता ही मूळ राज्यघटनेमध्ये हीच तरतूद होती का? नाही. मग ही तरतूद कधी समाविष्ट करण्यात आली? कलम 153 मध्ये चेंज कधी केला? तर सातवी घटना दुरुस्ती जी 1956 ची आहे. लक्षात घ्या, by 7th Constitutional Amendment Act 1956 added by, बरोबर? क्लिअर? कलम क्रमांक 153 पहिलेच मी क्लिअर केले. हा, आता लक्षात घ्या. आता नेक्स्ट आहे आर्टिकल नंबर 154, 154. काय आहे तर राज्याचे कार्यकारी अधिकार. काय आहे? राज्याचे कार्यकारी अधिकार. ठीक आहे. मग आहे कलम क्रमांक 155. काय आहे हे कलम 155? तर राज्यपालांची नेमणूक कोणाद्वारे होणार? काय होणार आहे? निवड नाहीये, नेमणूक आहे. निवडसाठी निवडणूक असतो, शब्द लक्षात घ्या. काय आहे तर राज्यपालांची नेमणूक बाय प्रेसिडेंट. ओके, polity आपल्याला शब्दात खेळवते बाळांनो. हा सर, तो तो लक्षात ठेवायचा, आपण तिथे फसायचं नाही. ओके, आता पुढचं महत्वाचं आर्टिकल आहे 156. ओके, काय म्हटलंय तर राज्यपाल पदाचा कालावधी. काय म्हटलंय? राज्यपाल पदाचा कालावधी. येस, सांगा काय? 5 वर्ष. इथे प्रश्न तुम्हाला येणार, इथे तुम्हाला प्रश्न येणार. 5 वर्ष असं म्हणता येईल का? नाही, तिथे स्पेसिफिकली घटनेमध्ये नमूद आहे प्रेसिडेंटच्या मर्जीनुसार. काय लिहायचं?
बाय प्रेसिडेंट मर्जी. ओके, बघा कलम 153, 54, 55, 56 कन्फ्युजिंग आणि छोटे छोटे मुद्दे आहेत जे मी सांगितले. ओके, आता सगळ्यात महत्वाचं ते म्हणजे आर्टिकल नंबर 157 जे आहे राज्यपाल पदाच्या शर्ती. ओके, आता तुम्ही म्हणाल हे लक्षात कसं ठेवायचं? हे लक्षात ठेवण्याची एकच पद्धत आहे, practice makes man perfect. Am I right? काय आहे? Practice makes man perfect. हा, सो तुम्हाला हे परफेक्शन सरावाने येणार आहे. आता आम्हालाही हे खूप सरावानेच प्राप्त झालेलं आहे. Got it? Okay, article number 157 ते म्हणजे, सॉरी 157 हे शर्ती नाही, पात्रता आहे. राज्यपाल पदाची पात्रता. येस, काय असणार आहे जे आता सांगितलं? दोनच गोष्टी जे आपले विधान अ मध्ये आलेल्या होत्या, बरोबर? काय, एक तर पहिली गोष्ट, ती व्यक्ती भारतीय नागरिक असावी, भारतीय नागरिक. ओके, आणि जिने वयाची काय 35 वर्षे पूर्ण केलेली असावी, वयाची 35 वर्ष पूर्ण केलेली असावी. आता बरेचसे विद्यार्थी मित्र आपले असे आहेत ज्यांना पात्रता आणि शर्ती याच्यामध्ये कन्फ्युजन होतं. ओके, पात्रता आणि शर्ती, जसं कोणत्याही सभागृहाचा सदस्य नसणार ही झाली शर्त, अट, जी 158 मध्ये दिलेली आहे. समजलं? 157 मध्ये पात्रता दिलेली आहे ज्या दोनच आहेत. ओके, सांगायचा मुद्दा काय आहे मला एक्सप्लेन करू द्या, एक मिनिट, आपण इथे करूया आर्टिकल नंबर 158. ठीक आहे, काय आहे ह्याच्यामध्ये? तर राज्यपाल पदाच्या शर्ती, लक्षात आलं? पहिली गोष्ट त्यांनी इथे काय म्हटलेलं आहे, ओके, एक, संसद सदस्य किंवा विधिमंडळाचा सदस्य नसणार. ओके, म्हणजे MP MLA नसणार. ओके, दुसरा मुद्दा, त्यांनी कोणतेही लाभाचे पद धारण केलेले नसावे, लाभपद धारण केलेले नसावे. समजलं? ओके. तिसरी शर्त काय आहे? राजभवनाचा, जसं राष्ट्रपती राष्ट्रपती भवनात असतात तसे राज्यपाल हे राज्यातल्या राजभवनात असतात. ओके, काय म्हटलंय? राजभवनाचा फ्री वापर, मोफत वापर. ओके, त्याच्यानंतर यांची जी काही सॅलरी आहे किंवा भत्ते आहे किंवा जे काही त्यांना स्पेशल दिलं जातं, पर्क्स अँड अलाउन्सेस, हे कोण डिसाईड करतं? तर हे ठरवण्याचा अधिकार संसदेला आहे. ओके, काय म्हटलंय बघा, Salary, perks, allowances, okay, this decide by संसद. बस हा मुद्दा लक्षात ठेवा. हे कोण डिसाईड करणार आहे? संसद करणार आहे. पण ज्यावेळेस एखादा व्यक्ती दोन किंवा अधिक राज्याचा राज्यपाल म्हणून पद भूषवत असेल तर त्यावेळेस त्याची जी काही सॅलरी, जे काही पगार आणि भत्ते आहेत ते दोन राज्यांमध्ये विभागून दिले जातात. मग हे जे विभाजन आहे हे राष्ट्रपती ठरवतात. समजलं? कोण ठरवतं? राष्ट्रपती. आणि ही तरतूद कुठे दिलेली आहे? सातवी घटना दुरुस्ती उपकलम 3A. ठीक आहे, काय म्हटलंय? दोन पेक्षा अधिक राज्याचा राज्यपाल झाल्यास हा वेतन व भत्ते विभागणी. Who will decide? Decided by president. Okay, काय म्हटलंय? This will decide by president. म्हणजे जी काही मूळ एखाद्याचा पगार आहे राज्यपालाचा तो संसद ठरवणार आहे, पण दोन पेक्षा अधिक राज्याचा राज्यपाल असणारा व्यक्ती, ओके, त्याच्या पगाराचं डिव्हिजन हे राष्ट्रपती ठरवणार आहे. ऑब्व्हियसली आता ही तरतूद कुठून आलेली असणार आहे? तर 7th constitutional amendment act 1956. Okay, ही गोष्ट लक्षात ठेवा. आपण पुन्हा एकदा आपल्या प्रश्नाकडे जाऊया. बघा, लक्षात घ्या, शर्तीमध्ये काय दिलेलं आहे? वेतन, भत्ते, राजभवनाचा वापर, हे सगळं. ओके, आणि पात्रतेमध्ये दोनच दिलंय, भारतीय नागरिक असावा आणि वयाची 35 वर्ष असावी. पुन्हा एकदा प्रश्नाकडे मी जाते. बघा काय म्हटलंय, भारतीय नागरिक आणि हे म्हणजे पहिलं हे जे आहे हे काय आहे आपलं आर्टिकल नंबर 157. ठीक आहे. सभागृहाचा सदस्य असणार नाही ही काय झालेली आहे? ही अट झालेली आहे जी आर्टिकल नंबर 158 मध्ये दिली आहे. हे काय झालेली आहे? ही पात्रता झालेली आहे जी 157 मध्ये दिलेली आहे. मला तुम्हाला हे सांगायचं आहे, कन्फ्युज होऊ नका पात्रता आणि शर्त या गोष्टींमध्ये. ठीक आहे. राज्यपाल आणि ही पण 158 चीच तरतूद आहे क मध्ये. सो उत्तर काय येणार बाळांनो याचं? काय विचारलंय? योग्य कोणतं? फक्त अ आणि ब. पुन्हा एकदा सांगते बघा, एकदा रिपीट करूया क्विक. 153 एक व्यक्ती दोन किंवा अधिक राज्याचा राज्यपाल होऊ शकते. 54 राज्याचे कार्यकारी अधिकार. 55 राज्यपालांची नेमणूक कोणाद्वारे होते? राष्ट्रपतींद्वारे होते. 156 राज्यपाल पदाचा कालावधी काय असणार आहे? प्रेसिडेंटच्या मर्जीनुसार. 57 त्यांची पात्रता दिलेली आहे, भारतीय नागरिक, वयाची 35 वर्ष. हे घेण्यामागचा उद्देश लक्षात घ्या, कसे प्रश्न तयार होतात. आणि 58 पुन्हा एकदा <clears throat> राज्यपाल पदाच्या शर्ती जे आपण आता केल्या, संसद सदस्य किंवा MP MLA नसणार आहेत. ओके, राजभवनाचा फ्री वापर असणार आहे, लाभपद धारण केलेले नसावे, त्यांची सॅलरी संसद डिसाईड करणार, पण दोन किंवा अधिक राज्याचा एखादा व्यक्ती राज्यपाल असेल तर त्याची विभागणी राष्ट्रपती डिसाईड करणार. ओके, आता इथे प्रश्न कसे येणार, जे आपण डिटेलमध्ये डिस्कस केलं त्याच्यावर तर प्रश्न येणार, ह्याच्यासोबतच जोड्या लावायचा प्रश्न येऊ शकतो. क्लिअर? म्हणून हे तुम्हाला सांगितलेलं आहे. ही जी बूस्टर नाव दिलंय ना बाळांनो, हे तुम्हाला बूस्टच करण्यासाठी आहे. ओके, असा प्रश्न आहे. सो क्वेश्चन फ्रेमर चं माइंड आता कसं चालेल, तर हे असं चालू शकतं, तिथे तुम्ही मूव्ह ऑन करायला पाहिजे. ओके, बरीचशी पोरं PYQ सोडवतायत आणि येतातही, पण what next he level असते ना, ते इकडे आहे. Got it? चला आता इथे लक्ष द्या बघा, हेच लक्षात ठेवून कंबाईन पूर्व परीक्षेसाठी आपण polity बूस्टर टेस्ट सिरीज आणलेली आहे. त्याच्यात एकूण 15 टेस्ट आहेत, 10 टॉपिक वाईज आहेत आणि 5 संपूर्ण अभ्यासक्रमावर असणार आहे. टेस्ट चालू आहे, एक दिवसाआड आपली टेस्ट होते. टॉपिक्स मी दररोज आपल्याला देते. डिस्क्रिप्शन मध्ये टेलिग्राम चॅनल आहे, प्लीज जॉईन करा. कोणतेही डाऊट असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, मी तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर करून देईन. ठीक आहे, आणि अभ्यास करत राहा. तुम्हाला करंट अफेअर्सचं सेशन आपण लवकरच सुरू करत आहोत. ओके, लाईव्ह सेशन असेल आणि जसं आपलं मागे आपल्या प्लेलिस्टमध्ये एक रट्टाफिकेशन म्हणून एक प्लेलिस्ट आहे, तर त्याच्या नुसत्याच धर्तीवर मी करंट अफेअर्स करणार आहे. करंट अफेअर्सचे टॉपिक एक 5-7 तुम्हाला रोज देईन आणि त्याच्यावरती प्रश्न तयार करून येईन आणि त्यावर आपण आता काम करायचं आहे. बेस आपल्या अभ्यासाचा असणार आहे तो म्हणजे सिम्प्लिफाईड. ओके, पण तत्पूर्वी ही बूस्टर टेस्ट सिरीज तुम्ही जॉईन करा. ओके, त्याच्यासोबत मी तुम्हाला fast track revision batch free दिलेली आहे. काय दिलेली आहे लक्षात घ्या. आता ही जी आहे fast track revision batch, याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे हँड रिटन नोट्स आहेत आणि दुसरे म्हणजे सगळे व्हिडिओ आहेत. ही एवढे व्हिडिओज म्हणजे एवढे म्हणजे 10च व्हिडिओ आहेत आणि 15 नोट्स आहेत. ओके, नोट्स आणि पीडीएफ व्हिडिओज पाहिले की तुम्हाला टेस्ट सोडवायची आहे. 15 मार्कांपैकी 14 तरी मार्क मिळावेत एवढी तरतूद मी ह्या सगळ्या प्रोजेक्टमधून केलेली आहे. ठीक आहे, माझा अभ्यास खूप चांगला आहे. Yes, I appreciate your study is very good, but त्या स्टडीला एक ऍप्लिकेशन नॉलेज पाहिजे जे मी इथे प्रोव्हाइड केलंय. लक्षात येत आहे? So please go download the app and join. आणि तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, all the very best, thank you, Jai Hind.